रामकृष्ण हरी. आपण आज सुरू करत आहोत अध्याय सतरावा. तर आजच्या अध्यायात आपण पाहणार आहोत की ब्रह्मचार्यास ज्ञानप्राप्ती. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. श्री गणेशाय नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. तर मग सिद्ध म्हणाला की नामधारका, कृष्णा नदीच्या पश्चिम तीरावर वसलेल्या भिल्लवडी म्हणजेच भिलवडी गावाजवळ भुवनेश्वरीचे देवीचे देऊळ आहे. ते एक प्राचीन सिद्धस्थान आहे. तेथे असलेल्या औदुंबरापाशी श्रीगुरूंनी वास्तव्य केले. बहुत काळ ते गुरु रूपानेच वावरले. ते सामान्य तपस्व्याप्रमाणे स्नान संध्या करीत, जप तप व्रते करीत, गावात हिंडून भिक्षा मागत. चातुर्मासाचे सर्व दिवस त्यांनी अनुष्ठानातच घालविले. ते ऐकून नामधारक म्हणाला, महाराज, श्री गुरु नरसिंह सरस्वती हे तर परमात्मा स्वरूप प्राप्त झाले, प्राप्त पूर्ण सिद्ध होते, तरी त्यांनी अनुष्ठाने केली, भिक्षा मागितली, असे त्यांनी का केले? सिद्ध म्हणाला, ज्ञान प्राप्त झाली ज्ञान प्राप्त ती झाली तरी तपश्चर्या सोडू नये. भांडी रोज घासली म्हणजे ते जसे नित्य स्वच्छ दिसते तसे नित्य साधनेने ज्ञान उजळत राहते. समाजात मान्यवर जन जसे आचरण करतात त्याचे सामान्य लोक अनुसरण करीत असतात. हे तू लक्षात घे. भिक्षेविषयी सांगायचे तर ती एक पवित्र वृत्ती आहे. संन्याशांनी परिग्रह न करणे, भिक्षेवरच उदरनिर्वाह करणे आणि सर्व काळ साधना मग्न राहणे हाच त्या आश्रमांचा धर्म आहे. त्यांनी उदरनिर्वाहाच्या चिंतेत व्यस्त राहू नये, साधनेसाठीच पूर्ण वेळ घालावा. यासाठी त्यांना भिक्षा घालणे हे समाजाचे कर्तव्य आहे. दत्तात्रय व शंकर हेही भिक्षा मागतात. त्याचे हेच कारण आहे त्याचे हेच कारण आहे त्यांच्यासाठी भिक्षा हे निमित्त आहे. भिक्षेसाठी हिंडताना निजकृपेने भक्तांचा दीन आर्तांचा उद्धार करायचा हाच मुख्य उद्देश असतो. असो, कस्तुरी लपविण्याचा कितीही प्रयत्न केला तरी तिचा सुगंध दरवळतोच. त्याप्रमाणे श्रीगुरु भिलवडीमध्ये गुप्तपणे राहत असले तरी त्यांची सत्कीर्ती व्हायची ती झालीच. त्यांचे महात्म्य लोकात कसे प्रगट झाले ते ऐक. कोल्हापुरात एक वेदशास्त्र संपन्न ऋग्वेदी ब्राह्मण राहत होता. त्याला विद्वज्जनांमध्ये फार मान होता. त्याचा मुलगा बुद्धिहीन व मूर्ख होता. त्याचे माता पिता तो लहान असतानाच वारले. त्याच्या आप्तांनी त्याचे पालनपोषण केले. कुळाचाराला अनुसरून सातव्या वर्षी त्याची मुंज केली. शिकण्यासाठी अध्यापकांकडे पाठविले, पण विद्याभ्यास काही येईना. त्याला गायत्री मंत्रही नीट म्हणता येत नसे. तेथे वेद पठण कसे करणार? त्याला स्नान संध्या येत नसे.
शिकवलेले काही लक्षात राहत नसे. ब्राह्मणाला विद्या यायलाच हवी, त्याशिवाय उदरनिर्वाह कसा होणार? लोक त्याला अडाणी म्हणून हिनवू लागले. ते म्हणायचे, जळो तुझे जिने, तू पित्याच्या कीर्तीला बट्टा लावलास. त्या ज्ञानी माणसाच्या पुढे तुझ्यासारखा दगड कसा जन्मला देव जाणे. विद्येने मान, सन्मान आणि सुख समृद्धी प्राप्त होते, पण तुला त्यांचे काय? तू आणि सुकर याच्यात काहीही भेद नाही. म्हणजे तुझ्यात आणि डुकरात काही सुद्धा भेद नाही असे ते बाकीचे लोक म्हणायचे. तुझ्यासारखा आचारहीनाला या जन्मी सुख नाही, मेल्यावर तुला नरकातच जावे लागणार आहे. असे लाजीरवाणी जिने जगण्यापेक्षा तू मरत का नाहीस? तो म्हणायचा, मी पूर्वजन्मी विद्यादान केले नसेल म्हणून या जन्मात मला विद्याभ्यास येत नाही, त्याला मी तरी काय करू? आता आपणच काही उपाय करा. त्यावर लोक हसून म्हणायचे, तुला पुढच्या जन्मीच विद्या येईल, या जन्मी तू भिक्षेवरच पोटभर. अशा प्रकारे सातत्याने अवहेलना होऊ लागले. तो ब्राह्मण कुमार ब्राह्मण कुमार अतिशय दुःखी झाला. विद्या येत नाही याची खंत करीत ग्राम सोडून निघाला. त्याच्या मनात एकसारखे आत्महत्येचे विचार येत होते. रात्रीच्या सुमारास तो भिल्लवडीस आला. तेथे भुवनेश्वरीचे दर्शन घेतले. त्याने अन्नोदक टाकले आणि तिच्या समोर धरणे धरून बसला. तो जगदंबेला आक्रोश करून सातत्याने विनंती करत होता, आई, सर्वांनी माझी हेटाळणी केली, पण तू तरी उपेक्षा करू नकोस, तू तरी मला दूर लोटू नकोस, मला मार्ग दाखव, माझ्यावर कृपा कर. तीन दिवस लोटले. शेवटी अगदीच निरुपाय झाला. तेव्हा तो देवीला म्हणाला, माते, तू मला स्वप्नात येऊन मार्गदर्शन करशील असे वाटत होते, पण तूही पाठ फिरवलीस. आता मी काय करू, कोठे जाऊ? थांब, मी तुला आता माझे जीवच अर्पण करतो. तरी ही कृपा केली नाहीस तर हे शिर तुझ्या चरणी वाहीन, हे मस्तक तुझ्या चरणी वाहीन मी. त्याने खरोखरच आपली जीभ कापली आणि देवी मूर्तीच्या चरणी वाहिली. तो त्याचा निर्धार पाहून देवीला करुणा आली, देवीला दया आली. त्या रात्री त्याच्या स्वप्नात जाऊन ती म्हणे, बाळा ब्रह्मचार्या, तू माझ्यावर रागावू नकोस. कृष्णेच्या पश्चिम तीरावर औदुंबराखाली एक महातपस्वी अवतारी पुरुष वास्तव्यास आहे. तू त्यांना शरण जा, तेच तुझी इच्छा पुरवतील. त्या दृष्टांताने ब्राह्मण कुमाराला जाग आली. देवीला वंदन करून तो कृष्णा नदीच्या दिशेने धावला. प्रवाहात झेप घेऊन पलीकडे गेला. तेथे औदुंबराखाली श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज बसले होते. त्यांना पाहताच त्याला अत्यानंद झाला. त्यांनी त्यांचे पाय धरले. जीभ नसल्यामुळे त्याला बोलता येत येत नव्हते, तरी अंतर्ज्ञानी श्री गुरूंनी त्याचा मनोभाव जाणला होता. त्यांनी आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला तर काय आश्चर्य, त्याला पुन्हा जीभ आली. त्याला वेद शास्त्रे, पुराणे, तर्कशास्त्र, भाषा, व्याकरण, आयुर्वेद सर्व ज्ञान प्राप्त झाले. परिस्पर्शाने लोखंडाचे तात्काळ सुवर्ण व्हावे तसे श्रीगुरूंच्या पुनीत स्पर्शाने त्या ब्रह्मचार्यास पांडित्य प्राप्त झाले. सिद्ध म्हणाला, नामधारका, असा आहे श्रीगुरूचा महिमा. ते ज्या ठिकाणी राहतात त्या स्थानालाही महत्व प्राप्त होते. अध्याय सतरावा समाप्त. तर लवकरच आपण अध्याय अठरावा घेऊन येत आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आतापर्यंत आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि डेली अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी.